Audio Jungle. Audio Jungle.
Ganpati Bappa पुढच्या वर्षी लवकर या. सुधागडात बाप्पांना भावपूर्ण निरोप, गौरी गणपती विसर्जन. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, अशा जयघोषात सुधागडकरांनी गणपती बाप्पांना गुरुवारी दिनांक 12 सप्टेंबर रोजी साश्रू नयनांनी भावपूर्ण निरोप दिला आहे. सायंकाळी उशिरापर्यंत अनेक घरगुती व सार्वजनिक गणेश मूर्तींचे व गौरी विसर्जन करण्यात आले. विसर्जनादरम्यान अनुचित प्रकार टाळण्यासाठी पाली पोलिसांकडून चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. पाली, पेडली, जांभूळपाडा, परळी, अंबा नदीत येथे गणेश विसर्जनाची व्यवस्था करण्यात आली होती, तर इतर गावात तेथील नदी व तलावात विसर्जन करण्यात आले. आसमंतात घुमणारा शंखनाद, इमारतींवरून होणारी फुलांची उधळण, वेगवेगळ्या तालांवरील ढोलताशांचा दणदणाट, मोरयाचा जयघोष करत वादकांना दिली जाणारी उत्स्फूर्त दाद, पाऊस असला तरी क्षणाक्षणाला वाढणारी गर्दी, नानाविध रूपातील गणरायाचा थाट आणि हे सगळे अनुभवण्यासाठी लोटलेला जनसागर, अशा आनंददायी व उत्साही वातावरणात सुधागडकरांनी गणपती बाप्पांना निरोप दिला. सायंकाळी 4 वाजल्यापासून गणपतींचे विसर्जन मिरवणूक सुरू झाली होती. कोणी डोक्यावर तर कोणी दुचाकी व हातगाडीवर बाप्पाची मूर्ती मोठ्या मनोभावे विसर्जनासाठी नेली. बाप्पांचा विसर्जन सोहळा निर्विघ्नपणे पार पडावा यासाठी पोलीस निरीक्षक सरिता सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली पाली पोलिसांचे पथक ठिकठिकाणी तैनात ठेवण्यात आले होते. स्थानिक प्रशासनाने देखील योग्य नियोजन केले होते. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी सुधागड पाली प्रतिनिधी अमोल कुमार जैन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.